विश्वशांतीदूत महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, 12व्या शतकामध्ये परिवर्तनाचे दीपस्तंभ ठरलेले जगज्ज्योती महात्मा बसवण्णा, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जनक छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती निलंगा शहरामध्ये मोठ्या थाटामाटाने उत्साहात साजरी होत आहे. त्या अनुषंगानं येथील समाज बांधवांना, विशेषतः बालाजीनगर, आंबेडकर नगर, मिलिंद नगर, बौद्ध नगर, अशोकनगर, शिवाजीनगर या सर्व नगरातील भीमसैनिकांना, समाजबांधवांना मी जयंती उत्सवाच्या निमित्तानं, बाबासाहेबाच्या जन्मदिनाच्या निमित्तानं या ठिकाणी मी सर्वांना कोटी कोटी अशा शुभेच्छा व्यक्त करतो, देतो. आणि उद्या 14 एप्रिल 2025 या दिवशी निलंगा शहरातील विविध नगरामधून नेत्रदीपक अशी सजावट आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने ही मिरवणूक विविध नगरामधून बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ त्या ठिकाणी विसर्जन होणार आहे. आणि निलंगा शहरामध्ये जवळपास 4 ते 5 जयंती मंडळे अस्तित्वात आहेत. त्यांनाही सुद्धा मी असं आव्हान करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अनुषंगानं बाबासाहेबाचा सामाजिक विषय, बाबासाहेबाचा धार्मिक विचार, बाबासाहेबांचा राजकीय विचार आणि बाबासाहेबाचा आर्थिक विचार, आपण या सर्व विचारांचा जर मागोवा जर घेतला तर आपण संविधान पुरस्कर्ते आहोत आपण सर्वजण आणि संविधानाच्याच मार्गाने आणि महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रेरणेने, यांच्या विचारातून शांतीने आणि पूर्णपणे जल्लोषाने ही आपण मिरवणूक या ठिकाणी दिवसभर साजरी करावी. मिरवणुकीमध्ये अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततामय अशी मिरवणूक सर्वच जयंती मंडळांच्या अध्यक्षांनी करावी अशी मी लोकरे परिवाराच्या वतीनं सर्व निलंगा नगरवासियांना, सर्व जयंतीच्या सर्व कार्यकारिणींना मी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि उद्या काका फाउंडेशन या बहुउद्देशीय विकास संस्थेच्या वतीनं दरवर्षी आपण अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करतो, तद्वतच हा कार्यक्रम उद्या पण या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून आणि एकदा मी मागे सांगितलं होतो की या ठिकाणी बाबासाहेबांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे त्यांचं पण काम पुणे आलाट या ठिकाणी ते पूर्णत्वास आलेलं आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये या ठिकाणी नवीनसुद्धा पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण होणार आहे. ही समाज बांधवांना मी आवाहन करतो. पुन्हा एकदा निलंगा नगरीतील सर्व नगरातील भीमसैनिकांना, समाज बांधवांना, महिला तथा बौद्ध उपासक उपासिकांना, आबालवृद्धांना, सर्व इष्टमित्र मंडळींना माझ्या लोकरी परिवाराकडून कोटी कोटी शुभेच्छा देऊन सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांचं अभिष्टचिंतन व्यक्त करतो. पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या जन्मदिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकरे परिवाराच्या वतीने कोटी कोटी विनम्र अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय.